माहेर. माहेर हा आपल्या प्रत्येक स्त्रीच्या मनातला एक हल हळवा कोपरा आहे. जिला आता ह्या वयातही माहेर आहे ना, ती खरंच खूप नशिबान आहे. आणि माहेर म्हटलं की आपण पोहोचायच्या आधीच आपलं मन धावत माहेरच्या अंगणात पोहोचतं आणि दूर दूर धावायला लागतं. आई वडिलांशी बोलायला लागतं. तिथे बाकीचे बहीण भावंड कोणी असतील त्यांच्याशी गप्पा मारायला लागतं. आपण आपल्या संसारात कितीही अगदी दुधात साखर मिसळावी अशा रममाण झालेला असलो तरी आपल्याला माहेरची आठवणी सतत येतच असते. आपल्याला आपल्या उगमाची आठवण म्हणजेच आपल्या आई वडिलांची आठवण स्वस्थ बसू देत नाही. पण ह्या सगळ्याचे वर्णन कवयित्री शांता शेळके यांनी घाल घाल पिंगा वाऱ्या ह्या कवितेत वाऱ्यालाच मदतीला घेऊन अगदी सुंदर शब्दात वर्णन केलेले आहे. त्यांनी वाऱ्यालाच सांगितलं आहे की अरे माझ्या माहेरच्या अंगणात जा, तिथे माझ्या आई वडिलांना भेट, माझी खुशाली त्यांना सांग आणि ते स्वतःही कसे आहेत ते मला येऊन सांग. आता ही कविता आपल्यापुढे सादर करणार आहेत सौ मंगला भंडारी. मी त्यांना कविता
अं, मी सौ मंगल भंडारे, अं, श- अं, शांता शेळके यांची घाल घाला पिंगा वाऱ्या ही कविता मी तुम्हाला सादर करत आहे. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या अंगणात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरली का ग भादव्यात वर्ष झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आचावलं. फिरून फिरून स ये येई जीव वेडा होतो, चंद्रकळेचा ग शेव ओला चिंब होतो. काळ्या कपेलेची नंदा खोड कर फार, हुंग हुंगोने करी कशी ग बेजार. परसात पारिजातकाचा सडा पडे, कधी फुलं वेचायला नेशील तू गडे. कपिलीच्या दुधावर मऊ दाट साय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. आले भरुनी डोळे पुन्हा गळाने दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात.